तर नमस्कार मित्रांनो, Mauli goat farm चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे आपली करडू आहे पाठ, तर याला पॅरालिसिस झालेला आहे बघा. कालच्या धरून तो काही म्हणजे उठलं ते काय नाही करडू. तर मित्रांनो, पॅरालिसिस होण्याचे कारणे बघा. तर पॅरालिसिस हा शेळीने धडक म्हणजे शेळीने काढाने किंवा चांगली धडक काही बसली तरी होऊ शकतो आणि त्याच्या म्हणजे मनाने सुद्धा आजार होऊ शकतो बघा. तर ते काल तर काही त्यांनी काही खाल्लं नाही. तर आपण त्याला मग काल डॉक्टरला बोललं होतं आणि त्याला बघा 2 इंजेक्शन दिले होते. काल दिवसभर त्याने काही खाल्लं नव्हतं, तर आज दूध पिलं आहे बघा ते. आणि त्याचं नियोजन कसं करायचं तर ते मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, पॅरालिसिस झाला म्हणजे काय होतं, तर पिल्लांना उठता येत नाही बघा. पॅरालिसिस शेळींना किंवा कार्डांना कोणालाही होऊ शकतो. तर त्याला काही दिवसभर उठता नाही आलं, काही खाल्लं नाही. आता आपण त्याला त्याचे पोटसुद्धा फुगलं होतं आणि धापा देत होतं बघा. तर आपण त्याला काल ही पॅरालक्स हे आपण 20 ml त्याला दिलं होतं बघा. तर मित्रांनो, आता ते थोडं थोडं चालायला लागले बघा. ते रोजसुद्धा करायला लागले, हे पाहू शकता. आता थोडं थोडं उभं राहायला लागले आणि चालायला लागले. तर पाहू शकता मित्रांनो, हे असं या पिल्लाला झालं होतं. तर आपण अगोदर पोटफुगीचं औषध पाडलं होतं बघा, आणि आता हे मॅकोवेट एक्सेल हे सिरप आपण आणलेलं आहे आणि ती 10-10 मिली ते छोटं असल्यामुळं पाजायचं आहे बघा. तर त्याने काय होतं आहे, तर हे जे आपलं लंगडतंय पायाने त्याने म्हणजे त्याला पाहू शकता चालता येत नाही. तर हे मॅकोवेट एक्सेल हे जे आपलं औषध आहे हे त्याला आपल्याला सकाळ संध्याकाळ 10 मिली द्यायचं आहे.
तर हे याची किंमत आहे 125 रुपये आहे बघा. तर यामध्ये सर्व घटक आहेत बघा, सर्व घटक मिळतात आणि सकाळ संध्याकाळ आपण जर दिलं तर ते पिल्लू एकदम तंदुरुस्त क्लिअर होऊन जाईल बघा. तर त्याला आपण 10-10 ml आपल्याकडे हे इंजेक्शन आहे 10 mlचं, तर त्यांनी देणार आहोत. आणि पिल्लू एकदम क्लिअर झाले आणि चारासुद्धा खात आहे बघा. आता काल डायरेक्ट म्हणजे उठता दिवसभर काही उठता नाही आलं त्याला आणि काही खाल्लं नाही. आज सकाळ धरून दूध प्यायला लागले आणि आता थोडं फार होरगडत आहे. तर मेकोटी एक्सेल हे औषध तुम्ही आणून पाहिलं तर याच्यात बघा भरपूर घटक आहेत. तर पिल्लू एकदम तुमचं क्लिअर होऊन जाईल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? कोणाची काही अडचण असेल तर त्यांना शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.